पण आहेत आणि आम्ही आईस्क्रीम खायला जाणार आहे.
आईस्क्रीम खायला जातोय, शोधतोय कोणी.
सणाचा दिवस म्हणजे घरातल्या गृहिणीचं लगबग सुरू. लगबग कशासाठी तर वेळेत कामं व्हायला हवीत, कारण त्या दिवशी एक्स्ट्रा कामं आपल्याला असतात. तर आज होता दसऱ्याचा दिवस आणि सकाळपासून ऑलमोस्ट घरातली आपली जी रोजची कामं असतात ती माझी आवरून झालेली होती. त्यानंतर मस्त मला हेअर वॉश करायचा होता. हेअर वॉश झाला, आंघोळ वगैरे छान झाली आणि त्यानंतर मग मी आली इथे बेडशीट चेंज करायला. सणवार म्हणजे तुम्ही समजलंच असणार, दसऱ्याचा हा दिवस होता. बरं, व्हिडिओ उशिरा शेअर करते त्यामुळे तुम्हाला इथे मी शुभेच्छा देत नाही आहे, कारण ऑलरेडी कम्युनिटी पोस्टवर मी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर इथे मी सोहमच्या बेडरूमची बेडशीट वगैरे चेंज केली आणि त्यानंतर माझ्या बेडरूममध्ये मी आलेली आहे. स-, म्हणजे कुठलाही सण म्हटला तर घरामध्ये पॉझिटिव्हिटी ही असायलाच पाहिजे आणि त्याचीच सुरुवात अशा छोट्या छोट्या कामांपासून होते आणि म्हणूनच म्हटलं की एक्स्ट्रा कामं त्या दिवशी जरा जास्तच असतात. बरं, ती आपण आपण स्वतःवरच लादलेली असतात बरं का, पण तरीसुद्धा चिडचिड ही होते. जसं तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये मला बघत आहात, माझी चिडचिड चाललेली आहे महेशला बघून. त्यांच्यावर थोडी मी ओरडते, हो ओरडाच देते त्यांना, ते का मी पुढे तुम्हाला सांगते. हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर जसं मी म्हटलं की माझी इथे चिडचिड सुरू होती. माझी अपेक्षा होती की महेशने घरातली काही कामांमध्ये मला मदत करावी, पण महेशला असं मस्त सोफ्यावरती छान मोबाईल हातात घेऊन ब-, म-, बसलेलं मी पाहिलं आणि माझी चिडचिड सुरू झाली. का तर मला असं वाटत होतं आज दसऱ्याचा दिवस आहे तर महेशने खाली जाऊन गाडीची पूजा वगैरे करावी. का कारण मला पूजा करायची नव्हती, मला चालत नव्हतं. मी देवपूजासुद्धा आज केली नाही, तुम्ही बघत असाल माझं मंदिर बंद आहे. पण सण म्हटला आणि सणाच्या दिवशी या गोष्टी केल्या नाही तर कुठेतरी ते सणासारखं वाटत नाही. एकतर इकडे दसऱ्याच्या दिवशी स्पेशल असं काहीच नसतं, या दोन तीनच गोष्टी असतात ज्या आम्ही घरातल्या घरात करतो. तर म्हणून मग मी, अं, माझी अपे-, अपेक्षा अशी होती की हे काम सो महेशने करावं किंवा सोहमने करावं. तर सोहमसुद्धा महेशवर त्याच्या पप्पांवर गेलेला आहे, त्यालासुद्धा या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही, तो तर बघतसुद्धा नाही काय चाललंय ते. तर महेशसुद्धा हे करत नव्हते आणि म्हणून मला थोडी चिडचिड होत होती त्यांच्यावरती. आणि सकाळी ना उठल्या उठल्या मला एक प्रश्न पडला की आज मी स्वयंपाक करू काय, कारण, अ, आमच्या इथे नव म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ना dinner असतं सोसायटीमध्ये. तर तिथे मी आधी विचार केला की छोले भटुरे काहीतरी करूया, म्हटलं हेवी होईल आणि संध्याकाळी मे बी तोच मेनू परत असणार. पनीरची भाजी करायला म्हटलं पनीरसुद्धा असू शकतं, मग करणार काय, घरामध्ये एकही भाजी नव्हती. शेवटी मी पटकन रिलायन्समध्ये गेले, अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे, तिकडे गेले आणि बघितलं तर काय दिसलं असेल, फक्त वांग म्हणजे भरी भरताची जी वांगी येतात मोठी ती.
नाईलाज म्हणून मी शेवटी वांगेच घेऊन आली. खरं तर आमच्या खानदेशच्या लोकांसाठी वांग्याचं भरीत हे काही नवीन गोष्ट नाही आहे. ऑल म्हणजे ऑल टाईम फेवरेट असतं त्यांचं, म्हणजे माझं तरी आहेच. मग म्हटलं चला भरीत पुरी खाऊया. तर मी भरीत म्हणजे वांगेच आणली तिकडून आणि एक दोन भाज्यासुद्धा आणल्या आणि मग वांगे भाजून वगैरे सगळी मी तयारी करून ठेवलेली होती बरं का, फक्त फोडणी द्यायची माझी बाकी होती. आणि त्यानंतर मग ह्या बाकीच्या कामांना मी सुरुवात केली. आता जसं मी तुम्हाला म्हटलं की पूजा मला करायची नव्हती, पण सण म्हटला तर उमरठ्याचं लेपन, रांगोळी हे तर व्हायलाच हवं नाही का. इतर वेळेला मी खरंच सांगते मी करत नाही, पण आज माझं मन मानत नव्हतं आणि म्हणून मी उमरठ्याची पूजासुद्धा केली छान आणि मस्त असं छोटीशी रांगोळी मी साईडला काढलेली होती, तेही तुम्हाला इकडे दिसणार नाही कारण ते मी कॅप्चर नाही केलेलं आहे कॅमेऱ्यामध्ये. तर छान इथे पूजा झाली, मस्त हार माझे बनवून झाले आणि त्यानंतर मग मी गेले होते खाली गाडीची पूजा करायला. तर तेच मी महेशला सांगत होते की आज हे काम तुम्ही केलं असतं तर मला बाकीचे कामं करायला वेळ मिळाला असता. जेव्हा पूजा करत होते ना तेव्हाच महेश खाली आले होते, त्यांना गाडीजवळ काही काम होतं म्हणून. तर तेव्हाच मी पण खाली उतरले आणि म्हटलं की चला तुम्ही पकडा कॅमेरा आणि मी जे जे करते आता ते व्हिडिओ तुम्ही शूट करा. तर गाडी साफ करायला तर माणूस येतो, तो तो सकाळीच गाडी वगैरे दोन्ही गाड्या छान स्वच्छ पुसून गेला होता. आणि त्यानंतर मग मी इथे आली गाडीची पूजा करायला. आता उमरठ्याची पूजा करताना तुम्हाला जो बॅकग्राऊंडला थोडा ढोलचा आवाज वगैरे आला असेल तर आज दसऱ्याचा दिवस होता आणि सोसायटीमध्ये जे आम्ही नवरात्रीचं सेलिब्रेशन केलं, देवीची स्थापना, देवी म्हणजे इथे देवीचा फोटो ठेवला जातो आणि गरबो असं म्हणतात, म्हणजे आपण घट स्थापन करतो, इकडे गरबो म्हणतात. तर त्याचं आज उद्यापन म्हणजे उद्यापनच म्हणूया आपण, तर ते उचलायचं होतं. तर ते इथली प्रथा अशी असते की ढोल ताशे वाजवत वगैरे छान ते डोक्यावर घेऊन जवळच्या मंदिरामध्ये जाऊन ते ठेवायचं असतं. तर ती प्रोसेस चालू होती आणि मी तिकडे गेली नाही, मला फोन आले पण मी मला पूजा करायची नव्हती म्हणून मी तिकडे गेली नाही. आता इथे छान दोन्ही गाडींची पूजा माझी झालेली आहे. मस्त हार जे बनवले होते अगदी सिंपल असे तेच मी लावले, कारण फुलं खूप इकडे महाग होती त्या दिवशी आणि मला रिलायन्समध्येच झेंडूची फुलं मिळाली म्हणून मी तीच घेऊन आली होती आणि त्याचाच एक सिंपल हार मी बनवलेला होता. त्यानंतर मग आता मी आली किचनमध्ये, कारण मला स्वयंपाक करायचा होता. जसं मी म्हटलं की सगळी तयारी करून ठेवली, वेळेवरती भरीत पुरी करणार होते, पण एक मेनू कॅन्सल झाला, तो म्हणजे पुरीचा, भरीत आणि चपाती केली मी. का? कारण संध्याकाळी पुरी dinner मध्ये ऑलरेडी असणार आहे, तर तेलकट तेलकट नको किंवा गोड नको म्हणून मी गोडसुद्धा त्या दिवशी बनवलेलं नव्हतं. सिंपल असा मेनू होता. तर इथे मी भरीत बनवत आहे. तुमच्यापैकी कोण कोण खानदेशला राहतात, म्हणजे खानदेशचे राहणारे आहेत जळगाव भुसावळचे, आणि त्यांना भरीत खूप आवडतं, मला कमेंट करून नक्की सांगा. मला बरेच जण म्हणतात की तुझ्या व्हिडिओमध्ये भरीत खूप बघायला मिळतं. अहो बघायला मिळणारच ना, खानदेश ची आहे तर भरीत तर आवडतं आहे बाबा, तर तो मेनू तुम्हाला कायमच दिसणार आहे बरं का. तर आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. पण ते इकडचे वांगे जे मी नेहमी म्हणते माझ्या व्लॉगमध्ये, इकडचे वांगे आपण आणतो आणि त्याचं जे भरीत बनवतो ना त्यात काही मजा नसते. पण आता मिळत नाही तर काय पर्याय नसतो, म्हणून जे आहे त्यात भागवायचं असं मी म्हणेल. आणि आता दिवाळी जवळ येते, दिवाळीला गावाला कदाचित गेली, नक्की नाही आहे पण गेली तर मग वांगे तिकडून नक्की आणणार. तर जेव्हा जेव्हा वांगे आणणार तेव्हा तेव्हा भरीत हे बनणार आणि तुमच्यासोबत ते शेअरसुद्धा करणार. तर चला, बोलता बोलता माझा बराच इकडे स्वयंपाक. हे आता दुपारी छान निवांत झोप घेतली आणि संध्याकाळी स्वयंपाक तर करायचा नव्हता. आता मी इथे रेडी होते, जसं मी तुम्हाला म्हटलं की मला जायचं आहे खाली dinner ला. बरं, आता परत सुरुवातीचा जो टॉपिक होता त्यावरच मी बोलणार आहे. तुमचंसुद्धा असं होतं का? जसं की मला वाटतं की महेशने मला मदत करायला हवी, पण ते करत नाही. करत नाहीत म्हणजे की जेव्हा मला वाटतं की आता यांनी करायला पाहिजे, मी न सांगता, तेव्हा ते करत नाही. इतर वेळेला महेश मला सगळ्या कामांमध्ये मदत करतात. मी ते तुम्हाला कधी दाखवत नाही, ती वेगळी गोष्ट, कारण त्या ते त्यांना आवडत नाही म्हणून. पण प्रत्येक गोष्टीत ते मला मदत करतात. पण सणाच्या दिवशी जेव्हा मला असं वाटतं ना की मी न सांगता यांनी मला मदत करायला हवी, तेव्हा मात्र ती होत नाही आणि त्यामुळेच माझी चिडचिड होते. तर तुमचीसुद्धा अशी होते का? आता खरंच सांगायला झा म्हणजे बघितलं तर यात चुकी कोणाची, तर आपलीच, कारण आपण त्यांच्याकडून अशा अपेक्षा करतो. त्यांचं एक एक वाक्य असतं पुरुषांचं की तुम्हाला जमत नाही आहे किंवा चिडचिड होते तर करू नका. तर त्यांची यात काही चुकी नसते. ॲक्च्युली या रिस्पॉन्सिबिलिटी ज्या असतात ना की सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे, या दिवशी असंच करायला पाहिजे, हे सगळं आपण स्वतःहून ओढवून घेतलेलं असतं प्रत्येक स्त्रीने, असं मला वाटतं. त्या गोष्टींचा जर आपण जास्तच विचार करतो आणि ते झालं नाही की मग चिडचिड पण आपलीच होते आणि त्याचं खाफर मग मिस्टरांवर किंवा मुलांवर फुटतं. तर मला असं वाटतं की कुठेतरी आपण या गोष्टींना स्वतःमध्ये चेंजेस करायला पाहिजे. आणि मी थोडीफार बऱ्यापैकी बरं का, आधी खूप चिडचिड व्हायची पण बऱ्यापैकी आता मी ते कंट्रोल करते आहे. स्वतःमध्ये बरेच असे चेंजेस मी केलेले आहेत की खूप जास्त या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही, जितकं होत आहे तितकंच करायचं. उगाचच करायच्या नादामध्ये म्हणजे आपल्याने होत नाही आहे तरी आपण करायला जातो आणि त्याचा त्रास हा फक्त आपल्याला होतो आणि आपल्यामुळे आपल्या घरच्यांनासुद्धा. म्हणून मग काही गोष्टी मी खरंच सांगते सोडूनच दिलेल्या आहेत करायच्या. कोणी काहीही म्हणू द्या, नाही जमत ते नाही करणार मी, कारण आपलं घर आहे, आपण ठेवलं तसं तरी आपल्याला नंतर आवरायचं आहे आणि केलं तरी आपल्यालाच करायचं आहे, नाही केलं तरी दुसऱ्या दिवशी आपल्यालाच करायचं आहे. ओके, तर म्हणून मग असं वाटतं आता की उगाचच त्या अपेक्षा करायच्याच नाही की आपल्याला नाही करायचं सोडून द्यायचं, पण दुसऱ्यांनी ते करायला पाहिजे, मिस्टरांनी वगैरे, ही अपेक्षा चुकीची आहे. आणि काही बाबतीत केलं तर ठीक आहे, पण सगळ्याच बाबतीत नाही.
तर मी रेडी झालेली आहे खाली जाण्यासाठी. आज दसऱ्याच्या दिवशी आमच्या इथे सोसायटीमध्ये dinner असतं, सो त्यासाठी तर आज किचनमधून मला तर सुट्टी आहे. तर पटकन रेडी झाली. ॲक्च्युली आता सात वाजलेले आहेत आणि सात वाजेपासूनच सुरू होणार आहे, पण यावेळेला खाली अनाऊन्स होत आहे dinner. तर मी आता रेडी झालेली आहे खाली जाण्यासाठी. आज आहे दसरा, तर दसऱ्याच्या दिवशी आमच्या इथे सोसायटीमध्ये dinner असतं, तर त्यासाठी रेडी झालेली आहे. आणि बाहेरून थोडा आवाज येत असेल कारण अच्छा मी सांगितलेलं नसेल तर नवरात्रीच्या दिवसांमध्ये एक लकी ड्रॉ ठेवला जातो, ज्यामध्ये बायसिकल म्हणजे सायकल ही असते. तर फिफ्टी रुपीज देऊन तुम्हाला तुमचं नाव आणि नंबर जे असतात कुपनवरती ते तुम्हाला बॉक्समध्ये टाकायचे असतात आणि लास्ट ड्यू आजच्या शेवटच्या दिवशी मग ते लकी ड्रॉ काढला जातो. तर त्याचीच अनाऊन्समेंट खाली आहे आणि मी काही टाकलेलं नाही, त्याच्यामुळे मी काही तिकडे गेलेली नाही आहे, कारण मी घरातलंच आवरती आहे. मी आता माझं आवरून झालं आणि मग महेश बाहेर गेलेले आहेत, जिमला मध्ये गेलेले आहेत, तर त्यांची वाट बघते. ते आल्यानंतर मग दोघंही आणि सोहमही मी खाली जाणार आहे. म्हटलं थोडं वेळेत जाऊया, कारण नंतर गर्दी खूप होते, खूप मोठ्या लाईन्स होतात आणि मग नंतर खूप उशीर होतो जेवायला. वेळेत जेवण घेतलं म्हणजे आरामात बसून खाता येतं, सो त्यासाठी तर मी त्यांची वाट बघते. ते आल्यानंतर मग मी खाली जाणार आणि बाकीच्या मैत्रिणीसुद्धा ज्यांना जसं जमणार तसं येणार, कारण सर्वांची टाईम काही मॅच होत नाही. तर प्रत्येकजण आपापल्या फॅमिलीसोबत येतो आणि मग खाली जेव्हा भेटतो तेव्हा मग आमच्या गप्पा असतातच. सो असं रेडी झालेली आहे आणि मी हा बऱ्याच दिवसानंतर हा पिंक कुर्ता जो आहे माझा तो घातलेला आहे आणि सिंपल अशी रेडी झालेली आहे. सो चला आता खाली जाऊ आणि मेनू वगैरे काय असणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर इथे मी तुम्हाला आज मेनूमध्ये काय होतं ते दाखवत आहे. इथे होते व्हेज कटलेट, त्यानंतर पुरी होती, चपाती होती, पापड होते, छोलेची सब्जी, मिक्स व्हेज, दाल, राईस पण होता, राईस मी नंतर घेतलं होतं. आणि त्यानंतर मग मूग दालचा हलवा होता आणि सलाद होतं. तर असा आजचा मेनू होता आणि इथे आम्ही बसून मस्त तिघांनी जेवण केलं एकसाथ बसून.
मी आणि वर्षा आम्ही दोघीच जणी फिरून राहिलोय. जेवण आमचं झालेलं आहे आणि
आता आमच्याकडे आईस्क्रीमचे कुपन आहेत आणि आम्ही आईस्क्रीम खायला जाणार आहे.
आईस्क्रीम खायला जातोय, शोधतोय कोणी भेटतं का, सगळे इकडे तिकडे बसलेले आहेत. मॅडमचा फोन येतोय, समृद्धीची वाट बघतोय, ती अजून उतरलीच नाहीये खाली.
समृद्धी मॅडमचा.
थांब तिला.